एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीनं उमेदवार निवडून येईल सांगितलंय, खरंच त्या पद्धतीनं होईल का? आणि उमेदवार निवडून येणार तर का येणार, त्याच्या मागं राज कोणती कोणते राजकीय गणित आहेत हे आपण अगदी मग एक्झिट पोलमध्ये कैलास गोरंट्याल हे विजयी होतील असं सांगितलं जातं. पण मात्र यावर्षी जर आपण जालना विधानसभा मतदारसंघाचा म्हणजे जालना शहराचा विचार केला तर मागच्या त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बदनापूर विधानसभा मतदारसंघ, भोकरदन आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत होती. ते म्हणजे सांगण्यात आलं की संतोष दानवे यांचा सुद्धा या ठिकाणी पराभव होऊ शकतो आणि चंद्रकांत दानवे हे निवडून येऊ शकतात. म्हणजे एकदा का दूध पळालं तर माणूस ताक सुद्धा फुंकून पेतो, त्याच पद्धतीनं लोकसभेला झटका आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागलंय. मग असं का वाटतं, त्याचे काय कारण आहेत, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर राजेश टोपे हे मागच्या पंचवीस वर्षापासून निवडून येतात. माणूस एकदा निवडून आला, दोनदा निवडून आला आणि परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कारण की या मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत नसून तिघांमध्ये होत नसून चौघांमध्ये सरळ सरळ लढत होत आहे आणि या चौघा जणांमध्ये अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यातील या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतं असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. राज्यातील जनतेचं आणि सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय ते म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर, म्हणजे मतदान पार पडल्यानंतर एक्झिट पोल आले आणि एक्झिट पोलच्या माध्यमातून राज्यामध्ये कोणाचं सरकार येऊ शकतं, कोण बहुमतात येईल, कोण पराभूत होईल, हे जे एक्झिट पोल समोर आलेले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं एक्झिट पोल आले त्याच पद्धतीनं होईल का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्याचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो, त्याच पद्धतीनं आज आपण एक जिल्हा पाहणार आहोत तो म्हणजे मराठवाड्यातील जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे, कोण निवडून येणार आहे, कोण पराभूत होणार आहे, कारण की एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीनं उमेदवार निवडून येईल सांगितलंय, खरंच त्या पद्धतीनं होईल का आणि उमेदवार निवडून येणार तर का येणार, त्याच्या मागं राज कोणती कोणते राजकीय गणित आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील विधानसभेचे पाच मतदारसंघ येतात आणि या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कारण की सरळ सरळ या ठिकाणी दोन दोन उमेदवारामध्ये सरळ सरळ लढत होत आहे, तर एका मतदारसंघामध्ये चार जणांची सरळ सरळ म्हणजे चौरंगी लढत होताना दिसते. मग यामध्ये नेमकी कोण बाजी मारणार, कोणाचं त्या ठिकाणी मजबूत आहे, कोण पराभूत होईल किंवा राजकीय गणित काय सांगतात हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. सुरुवात करूया जालना विधानसभा मतदारसंघापासून. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत होतीये ती म्हणजे shivsena शिंदे गटाचे उमेदवार अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल यांच्यामध्ये. कैलास गोरंट्याल हे काँग्रेसकडून आहेत, अर्जुन खोतकर हे shivsena शिंदे गटाकडून आहेत आणि या दोघांमध्ये सरळ सरळ काटेकी टक्कर होताना दिसते. या अगोदर सुद्धा अशाच पद्धतीनं काटेकी टक्कर दोन हजार एकोणावीसला झाली होती आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये अगदी निसटता पराभव अर्जुन खोतकर यांचा झालेला होता. मग एक्झिट पोलमध्ये कैलास गोरंट्याल हे विजयी होतील असं सांगितलं जातं, पण मात्र यावर्षी दोन हजार चोवीसला मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे आणि मतदानाची टक्केवारी वाढल्यामुळं त्या ठिकाणी परिवर्तन होऊ शकतं असं देखील सांगितलं जातं. मग परिवर्तन होण्याची काय कारणं आहेत? जर आपण जालना विधानसभा मतदारसंघाचा म्हणजे जालना शहराचा विचार केला तर मागच्या अनेक वर्षामध्ये जालन्याचा पाहिजे तसा विकास झालेला नाहीत. तेच गल्लीबोळा, तेच छोटे छोटे रस्ते, तेच नाली, पाण्याची व्यवस्था नाही, नागरी सुविधा नाहीत, अशा मोठ्या समस्या जालना एवढं मोठं हब असून त्या ठिकाणी जालन्यामध्ये सुविधांचा अभाव आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणचा आमदार या सगळ्या गोष्टींवर कधी आवाज उठवताना दिसला नाही असं सुद्धा स्थानिकच्या मतदारसंघातील लोकांनी सांगितलेलं आहे. मग याच गोष्टीचा कुठंतरी फायदा अर्जुन खोतकर यांना होऊ शकतो आणि झालेले जे मतदानामध्ये टक्के वाढ आहे, जे टक्केवारी वाढली त्यामध्ये महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळं वाढलेलं मतदान हे महिलांचं आहे. लाडक्या बहिणीचा फायदा एक त्या ठिकाणी अर्जुन खोतकर यांना होऊ शकतो असं देखील सांगितलं जातं. एक्झिट पोलमध्ये जरी कैलास गोरंट्याल यांची बाजू मजबूत दाखवली असली तरीसुद्धा अगदी त्या ठिकाणी अर्जुन खोतकर हे विजयी होतील असं आपला स्थानिक लोकांशी बोलल्यानंतर समजतं, पण मात्र खरा निकाल आपल्याला उद्या तेवीस तारखेला समजणारच आहे. तोपर्यंत अर्जुन खोतकर हे विजयी होतील असं ज्या ठिकाणी आपण समजू. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बदनापूर विधानसभा मतदारसंघ आणि बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत होतीये ते म्हणजे भाजपचे उमेदवार नारायण कुचे आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार बबलू चौधरी यांच्यामध्ये. जर आपण पाहिलं तर नारायण कुचे यांनी आतापर्यंत या मतदारसंघामध्ये अनेक वेळा आमदारकी गाजवलेली आहे, सातत्यानं ते निवडून आलेले आहेत आणि या ठिकाणी बबलू चौधरी यांनी अशाच पद्धतीनं नारायण कुचे यांना अनेक वेळा आव्हानं दिली होती, पण मात्र निसटता पराभव बबलू चौधरी यांचा मतदारसंघामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. पण मात्र जर आपण बदनापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर बदनापूर हे जे शहर आहे हे मेन रोडवर आहे, पण मात्र मेन रोडवर असून सुद्धा ज्या काही सुखसुविधा मतदारसंघामध्ये पाहिजेत, तालुक्यामध्ये पाहिजेत, या तालुक्यामध्ये पाहिजेत असा विकास झालेला नाही आणि नारायण कुचे हे मतदारसंघासाठी सक्षम नाहीत, आवाज उठवत नाहीत, शेतकऱ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी संसदे सभागृहामध्ये बोलत नाहीत असं सुद्धा मतदारसंघातल्या जनतेनं सांगितलेलं आहे. म्हणजे कुठंतरी नारायण कुचे यांच्या बाबतीत त्या ठिकाणी नाराजी आहे.
म्हणून बबलू चौधरी यांना फायदा या मतदारसंघामध्ये होऊ शकतो असं सुद्धा या ठिकाणी सांगतात. त्यामुळं राष्ट्रवादी sharad pawar गटाचे बबलू चौधरी या ठिकाणी आघाडीवर राहतील असं सध्या तरी चित्र आपल्या मतदारसंघामध्ये दिसतं. पण मात्र उद्या आपला सत्य काय ते समजणार आहे. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भोकरदन आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत होती ते म्हणजे केंद्रीय केंद्रीय माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे आणि चंद्रकांत दानवे यांच्यामध्ये. संतोष दानवे आणि चंद्रकांत दानवे या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत आहे. संतोष दानवे हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, तर sharad pawar गटाकडून या ठिकाणी चंद्रकांत दानवे हे निवडणूक लढत आहेत तितारीच्या चिन्हावर. मग ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांचा लोकसभेला पराभव झाला होता, मग त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा संतोष दानवे यांचा पराभव होईल असं अनेक जण सांगत होते आणि असं कुठंतरी काही सर्वेंच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं की संतोष दानवे यांचा सुद्धा या ठिकाणी पराभव होऊ शकतो आणि चंद्रकांत दानवे हे निवडून येऊ शकतात. पण मात्र आपल्या गावरान विश्लेषकच्या माध्यमातून स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर, वेगवेगळ्या लोकांशी बोलल्यानंतर एक गोष्ट आपल्या या ठिकाणी समजते की भोकरदन विधानसभा भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा संतोष दानवे हे निवडून येऊ शकतात. कारण की रावसाहेब दानवे यांनी मतदारसंघामध्ये केलेलं जे नेटवर्क तयार आहे, कार्यकर्त्यांची पकड आहे, ही पकड त्या ठिकाणी अजूनही रावसाहेब दानवे यांची कायम आहे आणि जे फटका त्यांना लोकसभेला बसला होता तोच फटका पुन्हा बसू नये, म्हणजे एकदा का दूध पळालं तर माणूस ताकसुद्धा फुंकून पेतो, त्याच पद्धतीनं लोकसभेला झटका रावसाहेब दानवे यांना बसलेला आहे. म्हणून ते विधानसभेला संपूर्ण ताकदीनं भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघामध्ये उतरलेले आहेत आणि र संतोष दानवे यांना निवडून आणण्यासाठी संपूर्ण प्रयत्न रावसाहेब दानवे यांनी केलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी संतोष दानवे यांचाच विजय होईल, कारण की भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ही वाढलेली टक्केवारी लाडक्या बहिणींची असू शकते असे देखील काही राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळं या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा संतोष दानवे बाजी मारतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे परतूर मंठा विधानसभा मतदारसंघ आणि परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कारण की या मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत नसून तिघांमध्ये होत नसून चौघांमध्ये सरळ सरळ लढत होत आहे आणि या चौघा जणांमध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. जर आपण पाहिलं तर एक्झिट पोलनुसार या ठिकाणी बबनराव लोणीकर हे विजयी होऊ शकतात, निवडून येऊ शकतात असा अंदाज दाखवलेला आहे. पण मात्र बबनराव लोणीकर नेमके का निवडून येऊ शकतात, त्यामागं कोणते कोणते गणित आहेत. एका सर्वेमध्ये सुरेश कुमार जतले यांना पंचेचाळीस टक्के आणि बबनराव लोणीकर यांना तीस टक्के असं सरासरी दाखवलेली आहे. बबनराव लोणीकर, सुरेश कुमार जतलिया या दोघांमध्ये टक्कर होईल असं एका सर्वेमध्ये दाखवलं, तर दुसऱ्या सर्वेमध्ये बबनराव लोणीकर आणि आसाराम बोराडे या दोघांमध्ये टक्कर होईल. त्यामुळे या ठिकाणी नेमकं कोण निवडून येईल हे आपण अगदी ठामपणानं सांगू शकतो, एक अंदाज आपण व्यक्त करू शकतो. या ठिकाणी भाजपकडून उमेदवार आहेत बबनराव लोणीकर, तर या ठिकाणी shivsena ठाकरे गटाकडून मशालीच्या चिन्हावर आहेत आसाराम बोराडे, तर या ठिकाणी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आहेत अपक्ष टीव्ही निशाणीवर सुरेश कुमार जथलिया आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आहेत रामप्रसाद थोरात. रामप्रसाद थोरात हे सिलेंडर निशाणीवर या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. मतदारसंघामध्ये मागच्या काही काळामध्येच रामप्रसाद थोरात यांनी मोठी आव्हानं निर्माण केली होती आणि एक जनशक्तीसुद्धा मतदारसंघामध्ये उभी केलेली होती. पण मात्र या मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत बबनराव लोणीकर आणि आसाराम बोराडे या दोघांमध्येच होईल असं एक्झिट पोलमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याची काही कारणं जर आपण पाहायला गेलो तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस आहे. मग राष्ट्रवादी आणि काँग्रेस जर एकमतानं उबाठा गटाच्या पाठीमागं राहिली असती तर या ठिकाणी आसाराम बोराडे हे निवडून आले असते. पण मात्र या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांनाच बंडखोरी केल्यामुळं सुरेश कुमार जतलिया हे काँग्रेसचे मा माजी आमदार होते, म्हणजे काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता, म्हणून त्यांनी या ठिकाणी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. पण मात्र सुरेश कुमार जथलिया यांची मोठी ताकद अजूनही मतदारसंघामध्ये आहे आणि ती मोठी ताकद आसाराम बोराडे यांच्या पाठीमागं नसल्यामुळं आसाराम बोराडे यांचं नुकसान या ठिकाणी होताना दिसतंय. तर या ठिकाणी बबनराव लोणीकर यांच्यासाठी ही गोष्ट फायद्याची ठरू शकते, म्हणून बबनराव लोणीकर आणि आसाराम बोराडे या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होताना दिसते. जर आपण परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये काही सर्कलचे म्हणजे मोठमोठे गावं येतात आणि त्या गावामध्ये नेमकी कोणाला लीड मिळू शकते याचा जर आपण विचार केला तर सगळ्यात मोठं सर्कलचं म्हणजे मोठं गाव आहे ते म्हणजे आष्टी आहे. आष्टीमध्ये अनेक गावं येतात, सत्तावीस अठ्ठावीस खेडे येतात आणि या सत्तावीस अठ्ठावीस खेड्यांमधून मोठा पाठिंबा बबनराव लोणीकर यांना नेहमीच मिळतो, कारण की याच सर्कलमध्ये त्यांचं लोणी हे गावसुद्धा आहे आणि या सर्कलमधून त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्यामुळं मोठी लीड त्यांना त्या ठिकाणावर मिळते. परतूर शहरामध्ये बबनराव लोणीकर, सुरेश कुमार जतलिया हे सारख्याच मतांनी चालतात आणि दुसरं म जे सर्कलचं मोठं गाव आहे ते म्हणजे सातोना गाव आणि या सातोना गावामध्ये सुद्धा बबनराव लोणीकर यांचं मोठं ताकद त्या सर्कलच्या गावामध्ये सातोन्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. पण मात्र या ठिकाणी जे सातोन्याचे काही जे लोक आहेत त्यांनी आसाराम बोराडे यांचं काम केल्यामुळं या ठिकाणी सुरेश कुमार जतले यांना फटका बसताना दिसतोय आणि त्या ठिकाणी आसाराम बोराडे आणि बबनराव लोणीकर यांनाच मोठं अधिक मताधिक्य सातोना सर्कलमधून होताना दिसतोय. त्यानंतरचं मोठं गाव आहे ते म्हणजे वाटूर सर्कल. वाटूर सर्कलमध्ये सुद्धा अनेक गावं येतात आणि या गावामध्ये सुद्धा बबनराव लोणीकर यांचं वचक जास्त आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांचं मोठं नेटवर्क आहे. या ठिकाणी सुरेश कुमार जतले आणि बबनराव लोणीकर हे समान समान चालू शकतात. या ठिकाणी आसाराम बोराडे यांचा जास्त काही प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार नाही. पण मात्र जसं मंठा तालुक्यातले काही जर आपण गावं घेतले तर या मतदारसंघा या मंठा मतदारसंघातल्या काही गावांमध्ये आसाराम बोराडे हे वन साईड चाललेले आहेत, मोठं मताधिक्य त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि हेच लीड बबनराव लोणीकर यांना मागच्या अनेक वर्षांपासून मंठा तालुक्यातून मिळत होतं आणि ते मताधिक्य आता या ठिकाणी कमी होऊ शकतं. पण मात्र नेर सर्कल आहे, सेवली आहे, या मतदारसंघामध्ये सुद्धा म्हणजे या सर्कलच्या गावामध्ये सुद्धा सुरेश कुमार जतले यांचं पूर्वी नेरमध्ये वजन होतं, सेवलीमध्ये होतं, पण मात्र ते आता काँग्रेसकडून नसल्यामुळं त्या ठिकाणचं मतदान हे मशालीकडं गेलं आहे आणि ते ठिकाणचं दुसरं मतदान जे होतं ते बबनराव लोणीकर यांच्याकडं गेलेलं आहे. त्यामुळं सरळ सरळ लढत या ठिकाणी आसाराम बोराडे आणि बबनराव लोणीकर या दोघांमध्येच होताना दिसते. वंचित बहुजन आघाडीसुद्धा मोठं मताधिक्य या मतदारसंघामध्ये घेऊ शकते, पण मात्र नेमकी किती टक्के घेऊ शकतं हे आपल्याला निकालानंतर स्पष्ट होईल. ज्या पद्धतीनं एक्झिट पोलमध्ये सांगितलंय की या मतदारसंघामधून बबनराव लोणीकर विजयी होतील, त्याच्या अंदाजे त्याचे हे काही गणित आहेत, या गणितानुसार जर झालं तर त्या ठिकाणी बबनराव लोणीकर नक्कीच विजयी होतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. त्यानंतरचा मतदारसंघ आहे जालना जिल्ह्यातील, तो म्हणजे घनसावंगी मतदारसंघ आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष लागलंय असं सुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण की या मतदारसंघामधून sharad pawar गटाकडून या ठिकाणी तुतारीच्या चिन्हावर आहेत उमेदवार, ते म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे हे माजी आरोग्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत, मोठं नाव त्यांचं राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे, माझे लोक त्यांना ओळखतात आणि मागच्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं राजेश टोपे हे निवडून येतात. मग या ठिकाणी राजेश टोपे यांचं मोठं आव्हान असताना त्या ठिकाणी shivsena शिंदे गटाकडून उमेदवार आहेत, ते म्हणजे हिकमत उढाण. हिकमत उढाण यांनी सुद्धा राजेश टोपे यांना आतापर्यंत तगडं आव्हान दिलेलं आहे, काटेकी टक्कर दिलेली आहे. अवघ्या काही थोडाफार मार्काने निसटता पराभव हिकमत उढाण यांचा मागच्या काही काळामध्ये झालेला आहे आणि आता सरळ सरळ ते टक्कर राजेश टोपे यांना देणार आहेत. त्यामुळं एक्झिट पोलमध्ये राजेश टोपे हे विजयी होतील असं दाखवण्यात आलेलं आहे. पण मात्र या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये हिकमत उढाण हेच बाजी मारतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. मग असं का वाटतं, त्याचे काय कारणं आहेत, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये सातत्यानं राजेश टोपे हे मागच्या पंचवीस वर्षापासून निवडून येतात. माणूस एकदा निवडून आला, दोनदा निवडून आला तर मतदारसंघाचा कायापलट करतो, असं करतो, तसं करतो, असे मोठमोठाले आश्वासन देत असतो. पण मागच्या पंचवीस वर्षामध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही. आजही घनसावंगी तालुक्यातील मतदारसंघातील गावामध्ये जायला व्यवस्थित रस्ते नाही आहेत, व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना असेल, गावकऱ्यांना असेल, अनेक गावांमध्ये लाईटचा प्रश्न होता. मागच्या अनेक वर्षापासून घनसावंगी मतदारसंघामधल्या गावांना लाईट नव्हती. आपण स्वतः जाऊन या मतदारसंघाचा आढावा घेतला होता, त्या गावातल्या लोकांची चर्चा केली होती. लाईटचा मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला होता. तोच प्रश्न राजेश टोपे यांनी सोडवण्यासाठी तेहतीस केव्हीचे अनेक सबस्टेशन त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना प्रयत्न केलेला आहे, पण मात्र अगदी थोड्याफार मतानं राजेश टोपे हे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला निवडून आले होते, पण मात्र यावेळेस तसं होणार नाही असं हिकमत उढाण यांनी सांगितलेलं आहे. आणि जनतासुद्धा आता एकाच व्यक्तीला पंचवीस सव्वीस वर्षापासून निवडून का द्यायचं असा प्रश्न निर्माण करत असल्यामुळं या ठिकाणी हिकमत उढाण हे सुद्धा थोड्याफार मतांना निवडून येऊ शकतात आणि राजेश टोपे यांचा पराभव होऊ शकतो असं या ठिकाणी त्या मतदारसंघातल्या जनतेशी केलेल्या चर्चेनंतर समजतं. शेवटी अंदाज आहे, शेवटी चर्चा आहे, खरा निकाल उद्या लागणार आहे आणि त्यामधून आपल्याला सविस्तरपणे समजणार आहे. अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यातील या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतं असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. पण मात्र ही संपूर्ण मतदारसंघाची शक्यता आहे. आता वाट आपल्याला फक्त उद्यापर्यंत बघावी लागणार आहे. आपलं खरं ठरतं खोटं ठरतं, पण मात्र या अगोदर केलेले जे आपण विश्लेषणं आहेत, सांगितलेले अंदाज आहेत दोन हजार एकोणावीसचे असतील, हे आपले अगदी सत्तर ऐंशी टक्के जवळजवळ खरे ठरलेले आहेत. त्यामुळं हे सुद्धा खरे ठरतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.